मित्रांनो नमस्कार. विक्रीसाठी आहेत प्युअर आणि टॉप क्वालिटीमध्ये कोटा, तोतापुरी, बोर आणि बोर क्रॉस अशा एकूण चार पाठी आणि तीन बोकड आहे. पहा, एकूण सात पिल्ला आहेत मित्रांनो. एक एक करून सर्व दाखवले आहेत, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सात मधली ही आहे कोटा जातीची पाट, वय तीन महिने, वजन अठरा ते वीस किलो पर्यंत. प्युअर कोटा टॉप क्वालिटीमध्ये क्वालिटी पाहू शकता आपण. वय तीन महिने, वजन अठरा ते वीस किलो. आणि यानंतर हा पहा कोटाचा बोकड, हा आहे चार महिन्याचा, वजन बावीस ते चोवीस किलो पर्यंत. याची पण क्वालिटी आपण पाहू शकताय. प्युअर कोटा टॉप क्वालिटीमध्ये सुरुवातीची पाट आणि हा बोकड. कोटामध्ये दोन नग आहेत, पाट आणि बोकड. आणि यानंतर हा पहा, हा आहे तोतापुरी बोकड, वय पाच महिने, वजन चोवीस ते सव्वीस किलोपर्यंत. प्युअर तोतापुरी टॉप क्वालिटी, वय पाच महिने, वजन चोवीस ते सव्वीस किलोपर्यंत. आणि यानंतर ही पहा तोतापुरी पाट, ही पाट आहे चार महिन्याची, वजन वीस ते बावीस किलोपर्यंत. हिची पण क्वालिटी आपण पाहू शकताय. वय चार महिने, वजन वीस ते बावीस किलोपर्यंत. आणि यानंतर हा पहा बोर क्रॉस बोकड, हा आहे तीन महिन्याचा, वजन वीस ते बावीस किलोपर्यंत. बोर क्रॉस क्वालिटी पाहू शकता याची पण आपण. सर्व पिल्लं महाराष्ट्रात म्हणजेच आपल्या वातावरणात जन्मलेले आहेत मित्रांनो. आणि यानंतर हा पहा आफ्रिकन बोर स्टड लाईन, हा बोकड अडीच महिन्याचा आहे, वजन अठरा kilo. African Boer stud line, वय अडीच महिने, वजन अठरा किलो. वॅक्सिनेशन डिवॉर्मिंग झालेलं आहे मित्रांनो सर्व पिल्लांचं. आणि यानंतर ही पहा आफ्रिकन बोर स्टड लाईन, ही पाट आहे चार महिन्याची, वजन बावीस ते चोवीस किलोपर्यंत. टॉप क्वालिटीमध्ये एकूण सात पिल्लं आहेत, सर्व दाखवले आहेत व्हिडिओमध्ये. गाव आगसखांड, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर. मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव सत्तावीस चोपन्न चौवेचाळीस तेहतीस. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायची असल्यास. किंमत फोनवर सांगितली जाईल. धन्यवाद.